गुरुपौर्णिमा उत्सव निमित्त शहरातील आझाद हिंद मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक गुरुवर्यांचा शाल मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला, तर अनेक मान्यवरांचा सुद्धा शाल श्रीफळ मोमेंटो देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी गुरुपौर्णिमा उत्सव निमित्त आपले मनोगत व्यक्त केले.
आझाद हिंद मंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक क्षेत्रातील नागरिकांचा तसेच विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजन करीत असतात. यावर्षी सुद्धा 21 जुलैला आझाद हिंद मंडळाच्या वतीने क्रीडा क्षेत्रातील विद्यार्थी, गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी, अनेक क्षेत्रातील अनेक नागरिकांचा सत्कार समारोहाचा कार्यक्रम आयोजन करून सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे तसेच नागरिकांचे शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रात सर्वाधिक मुलाची पोलीस भरती निवड झाल्याने करिअर पॉईंट अकादमीचे संचालक प्राध्यापक दीपक धुरंधर यांना सुद्धा मान्यवरांच्या हस्ते मोमेंटो पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, माजी खासदार अनंत गुढे, पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, समाजसेवक नितीन कदम, माजी नगरसेवक दिनेश बूब, माजी महापौर विलास इंगोले, मंडल वृत्तपत्राचे संपादक अनिल अग्रवाल, सुनील खराटेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला.
न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचा जो विदर्भाचा राजा व त्याचप्रमाणे गेल्या 40 वर्षापासून शिवसेनेच्या अंतर्गत अनेक सामाजिक कार्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे असे दिनेश बाबू यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. प्रसिद्ध समाजसेवक व मंडळाचे हित.
या ठिकाणी
व मान्यवरांच्या हस्ते अनेक क्षेत्रातील तसेच विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले.
आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली. या अमरावती जिल्ह्यामध्ये येणारे माननीय अधिकारी जे असतात त्या सर्वांचा सत्कार आणि सन्मान आपण या ठिकाणी करतो. आज या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित अमरावती विधान परिषद पदवीधर विधान परिषदचे सन्माननीय आमदार श्री धीरजभाऊ लिंगाडे, सर्वांची भेट, सर्वांचा परिचय या ठिकाणी होतो. विलासराव इंगोले यांनी गेल्या अनेक वर्षापासून हा पायंडा सातत्यानं चालू ठेवला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचा सत्कार, अनेक मान्यवरांचा सत्कार, ज्यांना आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे त्यांचा सत्कार हा आपण या ठिकाणी दरवर्षी करत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, आझाद हिंद मंडळाचं 97 वर्ष आहे यावर्षी, 97 वर्ष आणि 97 वर्षापासून आझाद हिंद मंडळाच्या कार्यक्रमात पिढी दर पिढी कार्यकर्ते येत गेले आणि मंडळ चालत गेलं.